नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा 5 लोकांबद्दल माहिती बघणार आहोत ज्यांना कधीच आपल्या दारातून रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. तर सर्व धर्मांमध्ये दानाला अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहे. ही केवळ एक प्रथा किंवा परंपरा नाही, तर धार्मिक ग्रंथांनुसार असे मानले जाते की जेव्हा एखादी व्यक्ती दान करते तेव्हा त्याच्या प्रभावामुळे त्याला इंद्रिय आसक्तीपासून मुक्ती मिळते. शास्त्रानुसार जीवनात सुख, समृद्धी आणि सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी दान करणे अत्यंत उचित असल्याचे सांगितले आहे. दान हे मोठे पुण्य मानले जाते. असे मानले जाते की दान केल्याने व्यक्तीची अनेक पापे नष्ट होतात आणि मृत्यूनंतर स्वर्ग प्राप्त होतो. धार्मिक स्थळांवर दान करण्याचे महत्त्व फार पूर्वीपासून अधिक आहे. पण घराच्या दारात आलेल्या संन्यासी रिकाम्या हाताने परतणे हानिकारक ठरू शकते. शास्त्रानुसार 4 लोकांना रिकाम्या हाताने परत पाठवले तर नशीब दुर्दैवात बदलते. नंबर 1, पहिली व्यक्ती ही आहे किन्नर. जर एखादा षंढ म्हणजेच किन्नर तुमच्या घरी किंवा तुमच्या व्यावसायिक ठिकाणी दारात पैसे मागण्यासाठी आला तर त्याला रिकाम्या हाताने पाठवण्याची चूक कधीच करू नका. असे मानले जाते की नपुंसकांना दान केल्याने कुंडलीतील बुधाचा दोष दूर होतो. ज्योतिषशास्त्रानुसार किन्नर हे बुध ग्रहाचे प्रतीक मानले जाते. एवढेच नाही तर त्यांच्याशी ज्या पद्धतीने वागतो त्याचाही आपल्या जीवनावर खोलवर परिणाम होतो. त्यामुळे चुकूनही कधीही किन्नरांचा अपमान करू नये. जर तुम्हाला त्यांना देणगी द्यायची नसेल तर देऊ नका, पण त्यांचा गैरवापरही करू नका. अशीही एक धार्मिक मान्यता आहे की जर त्यांना हिरव्या रंगाची कोणतीही वस्तू दान केली तर ती खूप शुभ असते. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते, परंतु त्यांचा अपमान केल्याने बुध ग्रह बिघडतो आणि व्यक्तीला अनेक प्रकारच्या मानसिक आणि शारीरिक समस्यांना सामोरे जावे लागते. बुध हा भाग्याचा ग्रह मानला जातो, भाग्याचा कारक मानला जातो, म्हणून ते दान केले पाहिजे. शक्य असल्यास त्यांना हिरव्या रंगाची कोणतीही गोष्ट दान करा. नंबर 2, दुसरी व्यक्ती म्हणजे संत महात्मा. ज्योतिषशास्त्रानुसार जर कोणी साधू संत कधी तुमच्या दारी येतात त्यामुळे त्यांच्याशी नेहमी नम्रतेने वागा. जर तुम्हाला त्यांच्याकडून काही ज्ञान मिळवायचे असेल तर ते नक्कीच मिळवा.
किंवा आदराची खूण म्हणून जे काही शक्य आहे ते दान करा आणि त्यांच्या चरणांचा स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घ्या. असे मानले जाते की जर कोणी साधू किंवा संत एखाद्या दारातून रिकाम्या हाताने निघाले तर त्याच्या जीवनावर दुःख आणि संकटांशिवाय काहीही येत नाही. त्यामुळे संत महात्म्याला कधीही रिकाम्या हाताने परत पाठवू नका. नंबर 3, तिसरी व्यक्ती म्हणजे अपंग व्यक्ती. एखाद्या अपंग किंवा असहाय्य व्यक्ती तुमच्या दारात मदतीसाठी येत असेल तर त्याला मदत केलीच पाहिजे. ज्योतिषशास्त्रानुसार अशा लोकांना शनी आणि राहूचे प्रतीक मानले जाते. याचे दान केल्याने क्रूर ग्रहांचा प्रकोप टाळता येतो. कुंडलीतील शनिदोष असेल तर जीवनात दुःख आणि संकटे येतात असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. पण कधी कधी असंही होते की आपण आयुष्यात सगळं बरोबर करत असतो, पण जीवनातील दुःख किंवा त्रास कमी होण्याची चिन्हे दिसत नाहीत. त्यामुळे तुम्ही तुमच्या दारातून कोणत्याही गरजू व्यक्तीला रिकाम्या हाताने परत पाठवत आहात की नाही याकडे लक्ष द्या किंवा गरजू आणि अपंग अशा एखाद्याला मदत करा. त्यामुळे लक्षात ठेवा की असे कधीही करू नका, कारण अपंग व्यक्तींना आणि राहू आणि शनिदेवाचे प्रतीक मानले जाते. यामुळेच हे लोक दारातून रिकाम्या हाताने परत जाऊ नयेत. नंबर 4, चौथी व्यक्ती आहे भिकारी. घराच्या दारात भिकारी आला तर त्याला रिकाम्या हाताने कधीच परत जाऊ देऊ नये. पैसे नसल्यास अन्न किंवा त्यांना देण्यायोग्य वस्तू देखील दान केल्या जाऊ शकतात. दारात किंवा कुठेही भीक मागणाऱ्या लोकांना लोक शिवीगाळ करत असल्याचे अनेकदा दिसून येते. पण धार्मिक शास्त्रानुसार तुम्ही एखाद्याला दान द्या, त्यांना हाकलून देणे, फटकारणे अजिबात योग्य नाही. असे केल्याने आपले संचित पुण्यही नष्ट होते असे मानले जाते. त्यामुळे धार्मिक शास्त्रानुसार भिकाऱ्याला कधीही तुमच्या दारातून रिकाम्या हाताने परत पाठवू नका. तुमच्या क्षमतेनुसार जे काही दान करा. तुम्ही ते करू शकत नसाल तर ईश्वराची क्षमा मागा. नंबर 5, पाचवी व्यक्ती आहे ती म्हणजे मुलगी. घरातील मुलगी सासरहून आली तर तिचा अपमान कधीच करू नये. जेवढे तिचे लाड करता येतील तेवढे करा. तिला कधीही निराश करू नका. तिचे मन दुःखी होईल असे करू नका. त्यामुळे तुमच्या घराची लक्ष्मीही तुमच्यावर रागावते आणि निघून जाते. म्हणूनच घरातील मुलीचा कधीही अपमान करू नका. त्यामुळे तिला नेहमी आनंदी ठेवा आणि ती सासरी जाताना तिला रिकाम्या हाताने परत पाठवू नका, कारण मुलीला दिल्याने कधीही तुम्हाला कशाची कमी पडत नाही असे मानले जाते. तर अशा प्रकारे आपणही आपल्या परीने जमेल तसे प्रत्येकाला मदत किंवा कुठलेही वस्तू किंवा पैशांचे किंवा अन्नाचे दान हे करायलाच हवे.
ज्यामुळे आपले जीवन सुखी होते. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.